मद्यप्राशन, देशी विदेशी दारू, बियर, परमिट बार एकोणीस नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबर बंद राहतील. तळीराम यांना नम्र विनंती, मद्यप्राशन करून काही तळीराम गोंधळ घालू नये किंवा वादग्रस्त कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये. मतदान होईपर्यंत हे आदेश जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांनी दिलेले आहे, तरी याचे पालन सर्वांनी करावे, नम्र विनंती. आणि कोणी चुकीचे प्रचार किंवा विधाने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासारखी कुठलीही चूक करू नये आणि आचारसंहिता भंग होण्यासारखे पाऊल उचलू नये, अन्यथा कडक कारवाई करून तुरुंगामध्ये पाठवून देण्यात येईल. यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी, नम्र विनंती. Satyavijay News संपादक
Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, पंधरा बाय पस्तीस चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, V I P sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर डी पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क नव्वद दोनशे अकरा बेचाळीस दोनशे नव्याण्णव आणि चौऱ्याऐंशी एकशे दहा सत्तर सातशे.